गाईज, मेन गेटने आम्ही एंट्री केलेली आहे एवढ्यात. इथे main gate to Kanheri caves इथे बस लागतात, बसने सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आणि कान्हेरी गुफा आहे इथून सात किलोमीटर आहे. कान्हेरी गुंफाला जाण्यासाठी इथे बस लागतात. त्यांचे रेट बघू शकता. ई बस शंभर रुपये आणि ई बग्गी दीडशे रुपये. गाईज, आम्ही तीन कान्हेरी केव्सची तिकीट काढले आहेत, पर पर्सन शंभर रुपये. आता ही बस चालले, आता मी बसमध्ये एंट्री करते. <laughs> बाहेर बघ. तर गाईज, आम्ही चाललोय आता कान्हेरी केव्सला. आमची बस झालेली आहे स्टार्ट थोड्यात. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आम्ही केव्सला जातोय ते. गाईज, आम्ही जस्ट उतरलो बसमधून आणि आता चाललो आहेत कान्हेरी केव्सच्या दिशेने. तर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे स्टॉल लागलेले आहेत. आणि इथे आम्हाला दिसलेलं आहे काही एक माकड काहीतरी खात आहे. तर चला आपण जाऊया आता पुढे कान्हेरी केव्सच्या दिशेने. व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि
तर गाईज, आम्ही आलो आहोत आता कान्हेरी केव्स बघण्यासाठी इथे. तर मी बसने आम्हाला आता ड्रॉप केलेलं आहे एवढ्यात आणि आपल्याला इथनं चढून जायचं आहे.
चला जाऊया.
तर गाईज, आपण चाललेलो आहोत आता केव्स बघण्यासाठी वरती. यांचं काय चाललेलं काय तिथे? तर गाईज, इथे कान्हेरी केव्स बघण्यासाठी सुद्धा तिकीट आहे तिथे.
फिर आगे भी लेगा टिकट। मैं आया था एक बार तो कुछ पैसा वैसा नहीं लगा।
इथून पण जाते.
तो दे देंगे।
तर गाईज, आपण जात आहोत आता कान्हेरी केव्सला. तर इथे आपण आता तिकीट काढणार आहोत. तर बघू तिकिटांचा रेट किती आहे ते. तर गाईज, तीन तिकिटांचे पंच्याहत्तर रुपये झालेले आहेत. आता ते आपण निशाकडून घेऊ.
सगळे माझेच करून घेतले.
नाही, खर्च मी केलेला आहे आणि फक्त निशाकडून शंभर रुपये घेतलेले आहेत.
पाच छोटा देखो पाच रुपये.
दे गं सुट्ट पाच रुपये.
आपल्याकडे खूप कॅश आहे.
चिल्लर खूप ठेवते ती.
चिल्लरच असते माझ्याकडे.
Per person twenty five rupees, seventy five rupees आपला खर्च झालेला आहे इथे परत तिकीट काढण्यासाठी. काय हाय आलं.
चाबी लेके आओ.
तिथे लिहिलंय.
आता आम्ही एंटर करत आहोत.
नहीं था, याद था, याद था, लेकिन बोलता अभी नया सिस्टम निकला है, जब तक मुझे कोई कॉल नहीं करता जब तक मेरा मोबाइल चालू नहीं.
तर काय हा आहे मॅप आतमध्ये जाण्याचा.
गाईज, तुम्ही सीन बघू शकता किती छान आहे आणि आज खूपच लोक आलेले आहेत इथे लेणी बघण्यासाठी आणि पर्यटकसुद्धा खूपच प्रमाणात आलेले आहेत.
तर गाईज इथे एकशे नऊ गुफा आहेत. कॅफेटेरिया आहे, पिण्यासाठी पाणी आहे, डस्टबिन पण गाईज दगडाची आहे. विकेंडला गर्दी जास्त असते I think.
ଏ ସେଇ ପଥର କଟା ହେଇକିରି ଗୁମ୍ଫା ହେଇଛି ଦେଖ।
फिर भी मम्मी ने बोला कि वो छोड़ देंगे.
गाईज बघू शकता ही लेणी क्रमांक एक आहे.
तर गाईज, कान्हेरी हे नाव कृष्णगिरी या शब्दावरून आले आहे आणि संस्कृतमध्ये कृष्ण म्हणजे काळा आणि गिरी म्हणजे पर्वत. हा पर्वत काळ्या पाषाणाचा असल्याने याला कृष्णगिरी असे म्हणतात.
बघा गाईज कशा प्रकारे कोरीव काम केलं आहे एका अखंड दगडामध्ये. खांब बघा किती मोठा आहे. खूप छान कोरीव काम केलं आहे गाईज, बघू शकता. हा बघा संपूर्ण हा दगड कोरून ही लेणी बनवली आहे, एकदम खतरनाक. दरवाजाला लॉक आहे तरी तुम्हाला मी दाखवतो आतमधला व्ह्यू. हा बघा. तर गाईज बघू शकता विदेशी पर्यटक सुद्धा येथे विजिट करत असतात. तर गाईज आमची निशा आता सेल्फी काढत आहे.
चला, आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला आमच्या. ए बाबा, पडली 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 ती. असा जायचा उडी मारून तर त्याचं काय. ही बघू शकता गाईज, इथे पण खूप छान प्रकारे अशी गुफा आहे.
आणि त्या लेफ्ट साईडला पाणी पाण्याचा उल्लेख केलेला आहे इन्स्क्रिप्शन मध्ये.
काय
तर पाणी जेवल्यावर तिकडे पाणी प्यायचे आणि नंतर बसायचे जे कोणी यायचे ते, असं तिथे उल्लेख केलेला आहे. आणि खास करून कल्याणचे जे मर्चंट ट्रेडर मर्चंट गोल्डस्मिथ आहे त्यांचं तिथे नाव उल्लेख केलेला आहे.
गाईज, ही आहे लेणी क्रमांक दोन.
देणगी वगैरे दिली. आणि असं टीचिंग टीचिंग बुद्धा उपदेश देत आहेत लोकांना. हे बोधिसत्वाचा सात, आठवा जो आहे, आठवा जर तुम्ही पाहिला तर तो मैत्री बुद्ध आहे, म्हणजे फ्युचर बुद्धा, ते कमळावर बसलेले. ते आठ आठ आठवा आठ आठ आहे है ना. तर तो आठ आकडा आहे, जसे एकशे आठ म्हणतो आपण, एकशे नऊ देव म्हणतो, माळा पण जपताना एकशे आठ जपल्या जातात, तर त्याला एक वेगळं महत्व आहे. आणि राईट साईडला तुम्ही जर पाहिलं तर तिकडे अवलोकितेश्वर आहे, त्यांचं एक वेगळं रूप आहे केसांचं. आणि मध्यभागी बघा तर तिथे स्तूप तुम्हाला पाहायला मिळेल, तिथून ते पाहायला मिळेल. लेफ्ट साईडला तिथे स्कल्पचर आहे अवलोकितेश्वरा, हे प्रॉमिनंट फिगर आहे गौतम बुद्धांचा, त्याला अवलोकितेश्वरा म्हणतात. तो तिथून पाहायला मिळेल. या पुढे जाऊया.
तर गाईज, आम्हाला दादा भेटलेले आहेत. तुम्ही कुठले दादा? सांगा ना, कुठले आहेत तुम्ही?
इकडेच राहतो, लोकल आहे.
अच्छा, इथलेच आहेत दादा लोकल.
तर गाईज, आम्ही आलो आहोत लेणी क्रमांक तीनमध्ये. तर ह्या इथल्या सर्वात भव्य अशा लेण्या आहेत. ही आहे इथली सर्वात भव्य लेणी. यामध्ये छान प्रकारे असे कोरीव काम केलेले आहे आणि उंचच उंच खांब आहेत. आता तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे बघण्यासाठी आलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे इथे कोरीव काम झालेलं आहे ते. तर चला आपण लेणीच्या आतमध्ये एंटर करूया आता.
तर गाईज, दोन हजार वर्षापूर्वी येथे बौद्ध जे मॉन्क होते ते येथे तपश्चर्या करत असत आणि त्यांनी कोरलेल्या ह्या लेण्या बघू शकता तुम्ही, किती भारी कोरीव काम केले त्यांनी. अशा गुंफा बनवलेल्या आहेत एकदम प्रॉपर आणि येथे ते तपश्चर्या करत असत.
तर आता मी तुम्हाला इथून घेऊन जातो. ॲडव्हेंचर. ते मागे अजून एक गुंफा आहे माझ्या इथे, ती तुम्हाला दाखवतो मी. आता ही सात नंबरची गुंफा, हे बघा गुंफा, तिचं नाव गुंफा असतं. इथे पाण्याच्या टाक्या आहेत. गाईज, ही गुंफा बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे कोरलेली आहे. येथे डस्टबिन आहे, ते पण दगडाचं. जर येथे येऊन कचरा करू नका. गाईज, हे आहे आठ नंबरची गुफा, इथे पाण्याचं टाके आहे. हे गुफा बघू शकता, इथे जायला जागाच नाही आम्हाला.
अरे रे.
बघा कसं काम केलेलं आहे कोरीव.
ते पडले बघ, हे आहे क्या?
हे पडलेली आहे वाटतं इथे.
बघ, तो वाईल्ड असे हे तो मॅन, तो एक अशा ठिकाणी जायचा.
गाईज, आम्ही आलो आहेत आता बारा नंबरच्या गुफेजवळ. ही आहे बारा नंबरची गुफा लेणी. तिचं कोरीव काम बघा कसं केलंय. सध्या त्या खूप काळ झाल्यामुळे त्या मोडकळीस आलेल्या आहेत. हे बघा, त्यांचं जे काम केलं होतं ते थोडं खचलं आहे. गाईज, आम्ही आलो आता वरती आणि इथं एकोणावीस ते तीस पर्यंत इथे गुफा आहेत. गुफेला इथे नंबर दिलेले आहेत प्रत्येक.
हे बघितलं.
तर गाईज, आम्ही आलो होतो आता थर्टी फोर नंबरच्या गुफेमध्ये. तर इथल्या मूर्ती बघू शकता तुम्ही. आणि गाईज, इथे छान प्रकारे अशी काहीतरी पेंटिंग इथे कोरलेली आहे, ती बघा. बुद्धांची इथे पेंटिंग आहे असं वाटतंय आणि ती पूर्ण झालेली नाहीये. आणि खूप काळानंतर त्या पेंटिंग सुद्धा कालबाह्य झालेल्या आहेत. गाईज, आम्हाला इथे पाण्याचं टाक टाकी भेटलेलं आहे. इथे आता पाणी काढून बघू किती शुद्ध आहे पाणी.
दोन एवढं वाकण्याचं.
Oh my God, Bisleri का पानी इधर से बनाते हैं, देखो. अरे अरे, गिर जाएगा, गिर जाएगा भाई, मत कर. अरे गिर जाए, अरे गिर जाएगा भाई, चल चल.
अरे आलोक वहां पे हटो जा. पागल, वहाँ पे वो देख रहे हो
हाँ ना,
क्या क्या है?
क्या है वो तो उधर पे
पत्थर देख कितना बड़ा है वो.
अरे वो वो
पत्थर नहीं हो
क्या
लिजार्ड, वो छिप क्या बोलते
वो लिजार्ड.
ए, उसको डरा.
आणि मग ते ते इथे दाखव. तू इथे जाऊन ये नाही म्हणून.
गाईज, आम्हाला मित्रमंडळी भेटलेले आहे, ते मालाडवरून आलेले आहे क्लास बंक करून.
ए, हसू नको ना. तिला नको घेऊ, त्याला घे.
तर काही जे नाही, इथं बावीस नंबर लिहिलेलं आहे. ये कौन से नंबर की गुफा है? यहाँ पे ट्वेंटी टू लिखा है.
नाही, फोर्टी फाय ओके घ्यायचे.
अच्छा, फसवला. तर गाईज, आपण आता चाललो आहे फोर्टी फाय नंबरच्या गुफेमध्ये. तर या तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आमचा ऍडव्हेंचर होणार आहे आता. लवकर या, मेरे पीछे आओ गाईज, मेरे पीछे आओ. गाईज इकडे या.
इथे निशा आहे बघ.
बघा किती छान प्रकारे गुफा कोरलेल्या आहे. येथे जे बौद्ध मॉन्क होते ते इथे तपस्या करायचे आणि त्यांचं मेडिटेशन करायचे इथे.
त्यात पण नाही.
या थोडं इकडे या, इकडे मागे मागे.
पुढे काय नाही.
ते संपलं संपलं.
हा? तर गाईज, आता आम्हाला परत सुरुवातीला खाली जावं लागेल आणि ति-, तिथनं आम्हाला परत वरती जायचे.
ताई, हे बघ ते हे.
त्या गुफा वरती सुरू होतात. तर या भवरे
हे बघ ते. याच्यात बघू शकता, याच्यामध्ये भवरे निघतात.
भवरे भवरा निघ निघ भवरा निघ नाही निघत.
चला, लहानपणीच्या गोष्टी काही ज्यांना आठवल्या आहेत.
तर गाईज, हा जो दगड आहे तो काळा कशामुळे झालेला आहे काही सांगू शकाल का आम्हाला? कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असेल तर काही सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी एवढी मेहनत करून आम्ही एवढ्या गुफेत आलेलो आहेत, एवढ्या वरती. बघा, ती आम्हाला दिसलीच नव्हती.
बापरे, एवढ्या याच्यात उडी.
झुमकर झुमकर तिथे ही गुफा आम्हाला दिसलीच नव्हती. आम्हाला वाटलं गुफा संपल्या का काय. आता आम्ही थोडं पुढे जाऊ. ही आहे फिफ्टी नंबरची गुफा आणि बघू शकता तुम्ही ज्या मूर् ज्या मूर्ती आहेत ते कशा प्रकारे तोडलेल्या आहेत आणि
ये नाग वाला मुझे दिख रहा है, मतलब विष्णु जी का ऐसा अवतार है. अवतार है नाग
काय
इथं काहीतरी लिहिलेलं आहे, ते तुम्हाला समजतं का आम्हाला कमेंट करून सांगा.
अभी तक उस पर रिसर्च नहीं हुआ है.
मुघलांनी तोडलं.
इस पे रिसर्च नहीं हुआ ऐसा सूत्रों का हवाला से खबर आई अभी.
बढ़ रहा है. शाबाश. ओ लागला लगा क्या? ये लो वीडियो बन रहा है इसलिए क्या? <laughs> उल्टा. अरे
तर गाईज, ही आहे फिफ्टी नंबरची गुफा आणि आपण इथे आता तिला एक्सप्लोअर करणार आहोत. या माझ्या मागे. तर गाईज, आम्ही आलो आता एटी एट नंबरच्या गुफेमध्ये. पुरातत्व खात्याची टीम पण इथे आलेली आहे.
पहले के जमाने में सब ज्यादा और इंजीनियर किया.
तर गाईज आम्ही सगळ्या गुफा बघत बघत एकदम टॉपला आलेलो आहेत डोंगराच्या. आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूचा परिसर किती उंच आलेलो आहेत आम्ही. आणि आम्हाला इथे वरती एक पाण्याचं टाके सापडलेलं आहे एकदम वरती टोकाला गाईज, एकदम खूप वरती आलो आहेत. आणि हे पाण्याचं टाकं बघा किती पाणी घाण आहे, परंतु त्यांनी कोरून ठेवलं आहे.
पाणी थोडा घाण.
बघा पाणी.
लय थंडी नको ना हो.
क्या कर रहे भाई, उठा रहे क्या?
इसको देखा, इसका पार्ट है.
अरे हां, तर गाईज याचं याचा जो पार्ट आहे तो इथे पडलेला आहे आणि तो आता आम्हाला उचलून वरती ठेवायचा आहे.
हे उठव.
बहुत भारी है भाई, बहुत भारी.
आता आम्ही आलो आहोत एट्टी वन नंबरच्या गुहेमध्ये, केव्जमध्ये. वाव,
कहाँ पे हो तुम? यहाँ पे आओ, उसका पिलर टूटा हुआ है. तू मतलब.
तर गाईज, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपला ट्रेक इथेच कंप्लीट झालेला आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. Thank you.